लोक तुमच्यावर पण जळतात का आणि या जळणाऱ्या लोकांमुळे तुम्ही नाराज होता का, दुःखी होता का? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. नमस्कार, मी किशोरी आणि आपलं स्वागत आहे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी कुठल्याही प्रकारचं स्किन केअर सांगणार नाही किंवा कुठल्याही प्रकारचं हेअर केअर सांगणार नाही. तर आजचा व्हिडिओ सगळ्यापेक्षा वेगळा असणार आहे आणि तितकाच महत्त्वाचा असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. बघा, कधी कधी आपल्याला प्रश्न पडतो की आपण लोकांविषयी वाईट विचार कधीही करत नाही किंवा लोकांविषयी आपण वाईट कधीही बोलत नाही, मग लोक आपल्याला मागं नावं का ठेवतात, आपली निंदा का करतात किंवा आपल्यावरती एवढे का जळतात? आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत 6 अशा गोष्टी शेअर करणार आहे ज्यामुळे तुमच्यावर जळणाऱ्या लोकांविषयी तुम्हाला सहानुभूती वाटेल आणि तुम्हाला स्वतःचा अभिमान पण वाटेल आणि तुम्हाला हा प्रश्न कधीही पडणार नाही की लोक माझ्यावरती का जळतात. नंबर 1, नेहमी लक्षात ठेवा, तुमच्यावर जळणारी जी लोकं आहेत ती सगळ्याच बाबतीत तुमच्यापेक्षा कमी असतात. मग ती फायनान्शियल असू दे, दिसण्याच्या बाबतीत असू दे, आनंदी राहण्याच्या बाबतीत असू दे, यशाच्या बाबतीत असू दे. आता ही लोकं तुमच्यावरती का जळतात? तर तुम्ही त्यांच्यापेक्षा चांगलं आणि वेगळं काहीतरी करत आहात. नेहमी लक्षात ठेवा, आपण जेव्हा लोकांमध्ये असतो तेव्हा ही जी जळणारी लोकं आहेत ती नेहमी आपला अपमान करण्याचा प्रयत्न करत असतात, आपल्याला वाईट बोलण्याचा प्रयत्न करत असतात. मला माहिती आहे का, आपल्यावर जळणारे जे लोकं आहेत, जेव्हा आपण लोकांमध्ये असतो, चार चौघं आपलं जेव्हा कौतुक करत असतात, आपली वाहवा करत असतात, तेव्हा आपल्यावर जळणारे जे ही लोकं आहेत ते दुःखी होतात, खूप जास्त नाराज होतात. जळणारे जे लोकं आहेत ते आपलं वाईट कसं पसरवता येईल याचा प्रयत्न करत असतात. नंबर 2, तुम्हाला माहिती आहे का, आपल्यावर जळणारे जे लोकं आहेत ते सतत आपल्यासारखा बनण्याचा प्रयत्न करत असतात. म्हणजेच काय, त्यांना सतत असं वाटत असतं की त्यांचं आयुष्य तुमच्यासारखं असावं, त्यांची नाती तुमच्यासारखी असावीत, त्यांचं यश तुमच्यासारखं असावं किंवा त्यांचा आनंद तुमच्यासारखा असावा. त्यांना सतत असं वाटत असतं की तुमच्याकडे असं काहीतरी आहे जे त्यांच्याकडे नाही आहे. गोष्ट जेव्हा तुम्ही ध्यानात घ्याल तेव्हा जळणाऱ्या लोकांच्या बोलण्याचा त्रास तुम्हाला अजिबात होणार नाही. नंबर 3, तुम्हाला माहिती आहे का, आपल्यावर जळणारे जे लोक आहेत ते आपलं सोशल मीडिया अकाउंट जसं की इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल किंवा व्हॉट्सअप असेल, सतत चेक करत असतात. मग ते प्रोफाईल असू दे, स्टोरी असू दे, व्हिडिओ असू दे, सतत आपलं सोशल मीडिया अकाउंट पिंजून काढत असतात. पण ही जी जळणारी लोकं आहेत ते कधीही आपल्या फोटोला लाईक करणार नाहीत, कधीही व्हिडिओला कमेंट करणार नाहीत. मी तुम्हाला माझाच अनुभव सांगते. जेव्हापासून मी सोशल मीडिया अकाउंटवरती ॲक्टिव्ह झालेले आहे, मग ते इंस्टाग्राम असू दे, यूट्यूब असू दे, मी ज्यांना माझी लोकं समजते त्यामधलं कुणीही माझ्या व्हिडिओला लाईक करत नाही, कमेंट करत नाही किंवा माझ्या कुठल्याही फोटोला लाईक करत नाही. यावरून लोकांची खरी मानसिकता लक्षात येते आणि आपली लोकं कोणती आणि परकी लोकं कोणती हे सुद्धा आपल्या नक्कीच लक्षात येते. नंबर 4, आता आपल्यावर जळणारे जे लोकं आहेत ती एक प्रकारे आपल्याला सपोर्टच करत असतात. आता तुम्ही म्हणाल सपोर्ट कसं काय? आपला कलर कमी असेल, आपण जर जाड असेल, आपण जर नीट राहत नसेल तेव्हा आपल्याला नावं ठेवणारे, आपल्यावर जळणारे लोकही बसलेलेच असतात. जर आपला कलर कमी असेल, अगं किती काळी आहे तू, किंवा जर आपण जाड असेल तर अगं जरा बारीक हो, खूप जास्त बारीक असेल तर जाड हो. जर आपण घरात बसलो तर हीच लोकं म्हणत असतात अगं काय घरात घरात बसत असते. जर आपण बाहेर फिरायला लागलो हीच लोकं म्हणतात सारखी फिरत असते. आता काय आपण काही जरी केलं तरी आपल्याला नावं ठेवणारे, आपली निंदा करणारे लोक ही बाहेर बसलेलेच आहेत. ते का आपल्याला नावं ठेवणारे लोक, आपल्याला निंदा करणारे लोक आपल्याला एक प्रकारे सपोर्ट करत असतात.
ते कसं काय म्हणत असतील की अगं जाड झाली आहे, जरा बारीक हो, किंवा किती तू काळी दिसतेस, किंवा तुझं राहणीमान कसं आहे, आपल्याला लोकं नावं ठेवत असतील तर या लोकांना दाखवून देण्यासाठी आपण आपल्यामध्ये पॉझिटिव्ह चेंजेस करणंसुद्धा तितकंच गरजेचं आहे. लोकं आपल्याला नावं ठेवत आहेत म्हणून त्यांच्याकडे दुर्लक्ष करून आपल्यामध्ये काहीच बदल करायचे नाहीत असं अजिबात करायचं नाही. तर आपल्यामध्ये जर पॉझिटिव्ह चेंजेस करता आले तर आपण नक्की करायचे. आता मी तुम्हाला माझंच उदाहरण सांगते. 8 वर्षापूर्वी माझा रंग खूप सावळा होता किंवा मी अजिबात नीट राहत नव्हते. तेव्हा मी लोकांचं बरंच टोमणं ऐकलेले आहेत, बरंच नावं ठेवून घेतलेले आहेत. लोकं जेव्हा नावं ठेवतात तेव्हा कशा प्रकारे फील होतं, किती वाईट वाटतं हे सुद्धा मी अनुभवलेलं आहे. मला नावं ठेवायचे तेव्हा मला वाईट पण वाटायचं, खूप वेळा मला रडायला पण यायचं. खूप वेळा हे सहन केल्यानंतर मी ठरवलं की या लोकांना दाखवून देण्यासाठी स्वतःमध्ये चेंजेस करायचे. मी खरंच स्वतःमध्ये चेंजेस केले, माझ्या राहणीमानामध्ये सुद्धा चेंजेस केले, कारण या लोकांना दाखवून द्यायचं होतं की मी माझ्यामध्ये चेंजेस करून अजून बेटर होऊ शकते. हे सुद्धा सांगते, मी माझ्या राहणीमानामध्ये चेंजेस केले, अजून कसं बेटर करता येईल याकडे सुद्धा लक्ष दिलं. पण लोकांचं टोमणं, लोकांचं नावं ठेवणं, लोकांचं जळणं कमी झालं का? तर अजिबात नाही. हे सतत चालूच राहणार आहे. तुम्ही काहीही केलं तरी लोक तुम्हाला नावं ठेवणारच आहेत. तुम्ही म्हणाल मग काय करायचं? जर तुम्हाला आयुष्यामध्ये यशस्वी व्हायचं असेल तर चक्क बहिरे व्हा, तुमचं काम तुम्ही करत राहा, कोणाकडेच लक्ष देऊ नका. कारण तुम्हाला आज जी लोकं म्हणत आहेत ना की ही काहीच करू शकत नाही किंवा हिला काहीच जमणार नाही, तीच लोकं जेव्हा तुम्ही यशस्वी व्हाल तेव्हा त्यांचं स्टेटस ठेवणार आहेत कॉंग्रॅच्युलेशन, किंवा हीच लोकं म्हणणार आहेत की बघ मी म्हणत होतो की नाही तू यशस्वी होणार किंवा तू हे करून दाखवणार. ही जगाची रीत आहे. या रीतीला जर आपण धरून चाललो तर आयुष्यात आपण कधीही यशस्वी होणार नाही आणि कधीही आपण आनंदी राहणार नाही. त्यामुळे अशा लोकांकडे अजिबात लक्ष द्यायचं नाही. लक्षात ठेवा, आपली निंदा करणारे लोक, आपल्यावर जळणारे लोक आपण कसं जरी वागलो तरी जळणारच आहेत, निंदा करणारच आहेत. जर आपण जगाला खुश ठेवत बसलो तर आपण खुश कधीही राहणार नाही, आनंदी कधीही राहणार नाही. कारण काय होतं, नेहमी लक्षात ठेवा, लोक काय बोलणार आहेत यावरती आपण नियंत्रण नाही ठेवू शकत, पण लोकांच्या बोलण्यावरती कसं रिॲक्ट व्हायचं यावरती मात्र आपण नियंत्रण ठेवू शकतो. हे जर आपल्याला जमलं तर आपण आयुष्यामध्ये नक्कीच यशस्वी होणार आहोत, नक्कीच आपण आपलं एम, आपलं ध्येय गाठणार आहोत. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एखादी व्यक्ती जर तुमच्यावर जळत असेल तर त्या व्यक्तीशी वागताना काळजी घेणं खूप जास्त गरजेचं आहे. नंबर 1, बोलताना सावध राहा. आता तुम्हाला माहिती आहे ही व्यक्ती आपल्यावर जळते, अशा व्यक्तीपुढं दुसऱ्या कुठल्याही व्यक्तीविषयी मत मांडणं शक्यतो तुम्ही टाळा. या व्यक्तीला तुमचे कुठलेही फ्युचर्स प्लॅन्स असतील किंवा तुम्ही फ्युचरमध्ये काय करणार आहात, तुम्ही सध्या काय करत आहात याविषयी बोलणं तुम्ही टाळा. व्यक्तीपासून अंतर ठेवता येईल तेवढं ठेवा, हे तुमच्या फ्युचरच्या बाबतीत खूप जास्त महत्त्वाचं आहे. नंबर 2, ओव्हर शेअरिंग टाळा. आता जेव्हा आपण लोकांमध्ये असतो, आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये असतो, तेव्हा आपण बोलण्याच्या ओघामध्ये आपण काय बोलतो हे आपल्याला समजत नाही. काही वेळा आपण आपल्या पर्सनल गोष्टीसुद्धा शेअर करायला लागतो. माझा स्वभाव पण असा आहे की जेव्हा मी माझ्या फ्रेंड सर्कलमध्ये असते, जेव्हा मी लोकांमध्ये असते, तेव्हा मी काय बोलते हे मला बोलण्याच्या ओघात अजिबात समजत नाही. असं जर तुमचं असेल तर तुमच्यावर जळणारे जे व्यक्ती आहेत त्या व्यक्तीपासून तुम्ही अंतर ठेवून राहा.
जेवढं त्या व्यक्तीशी कमी बोलता येईल तेवढं कमी बोला. ह्याचा बॅलन्स जेव्हा तुम्हाला साधता येईल तेव्हा आयुष्यामध्ये यशस्वी होण्यापासून तुम्हाला कोणीही थांबवणार नाही. नंबर 3, वाद घालणं टाळा. आपली निंदा करणारी लोकं, आपल्यावर जळणारी लोकं कुठल्याही पद्धतीने आपली अफवा कशी पसरवता येईल, आपली बदनामी कशी करता येईल याचा सातत्याने प्रयत्न करत असतात. मग काय करायचं, ही पर्टिक्युलर व्यक्ती आपल्याविषयी वाईट पसरवते, आपली निंदा करते, हे जरी आपल्याला समजत असलं तरी त्या व्यक्तीशी वाद अजिबात घालू नका. तुमच्या तोंडावरती ताबा ठेवा. ती व्यक्ती काही बोलत असेल तर तुमच्या कानावरती हात ठेवा. असं जर तुम्ही कराल तरच तुम्ही आयुष्यामध्ये यशस्वी होणार आहात, तुमची प्रगती होणार आहे आणि तुम्ही आयुष्यामध्ये आनंदसुद्धा राहणार आहात. कारण ही लोकं आपली प्रगती कशी थांबवता येईल एवढंच बघत असतात आणि हे आपल्याला करू द्यायचं नाही. या गोष्टी जर तुम्ही लक्षात ठेवल्या तर तुम्ही आयुष्यामध्ये यशस्वी होण्यासाठी आणि नेहमी आनंदी राहण्यासाठी, यशस्वी होण्यासाठी खूप जास्त मदत होणार आहे आणि या व्यक्तींमुळे होणारा मानसिक त्रास तुम्हाला अजिबात होणार नाही आणि तुम्ही तुमच्या लाईफमध्ये खूप जास्त आनंदी राहून तुमचं लाईफ एन्जॉय करणार आहात. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अजून मी कोणत्या विषयावरती व्हिडिओ बनवावेत असं जर तुम्हाला वाटत असेल तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढच्या वेळी त्या विषयावरती व्हिडिओ मी नक्कीच घेऊन येईल. आज पुरतं एवढंच. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया अजून एका नवीन विषयासह. तोपर्यंत thank you.